Welcome to the Zade Aari Work classes. आज आपण या व्हिडिओमध्ये रिंगला कपडा कशा पद्धतीने बसवतात त्या ते पाहणार आहेत. तर त्यासाठी मी इथे हा व्हाईट कलरचा पॉपिन क्लॉथ घेतलेला आहे आणि ही अठरा इंचाची आरी वर्कची रिंग. तर ही जी बाहेरची रिंग आहे त्याला मी उलन गुंडाळून घेतलेली आहे आणि आतली रिंग तशीच ठेवलेली आहे. तर सर्वप्रथम काय करायचे, तर जी आतली रिंग आहे ती खाली अंथरून घ्यायची आणि त्यावर हा जो व्हाईट कलरचा पॉपिन क्लॉथ आहे तो अंथरून घ्यायचा. रिंग व्यवस्थित सर्व बाजूंनी झाकली जाईल याची काळजी घ्यायची. ती रिंग झाकून झाल्याच्या नंतर त्यावर जी दुसरी उलन गुंडाळलेली रिंग आहे ती टाकून घ्यायची. ती रिंग सर्व बाजूंनी व्यवस्थित खाली करू अशी दाबून घ्यायची. जर बसत नसेल तर हा जो स्क्रू आहे तो थोडासा लूज करायचा आणि अशा पद्धतीने सर्व साईडनी व्यवस्थित रिंग दाबून घ्यायची. आता रिंग दाबून झाल्याच्या नंतर हा स्क्रू थोडासा फिट करायचा. हा स्क्रू फिट झाल्याच्या नंतर हा जो स्क्रू आहे ते तेथूनच आपण कपडा टाईट करायला सुरुवात करणार आहोत. तर अंगठा आणि बाकीची बोटं, अंगठा एका साईडला आणि बाकीची बोटं कपड्याच्या खालच्या साईडला, आणि हे अशा पद्धतीने आपण हा कपडा स्ट्रेच करणार आहोत. कपडा सर्व बाजूंनी थोडा थोडा ओढून घ्यायचा, एकदम जास्त ओढायचा नाही, त्यामुळे रिंग निघू शकते. जर तुम्ही कपडा एकदमच ओढला तर रिंग वरची रिंग किंवा खालची रिंग निसटू शकते. तर त्यासाठी काय करायचे, तर कपडा थोडा थोडा स्ट्रेच करायचा. तर अशा पद्धतीने तुम्ही कपडा सर्व बाजूंनी व्यवस्थित ओढून घ्यायचा. कपडा ओढून झाल्याच्या नंतर हा जो स्क्रू आहे, हा जो नट दिसत आहे तो एका साईडला एका साईडला असा कपड्याच्या साहाय्याने पकडायचा आणि हा स्क्रू दुसऱ्या हाताने अशा पद्धतीने जेवढा शक्य होईल तेवढा टाईट करून घ्यायचा आणि नंतर अजून एकदा कपडा थोडा थोडा टाईट करायचा.
आता जी ही रिंग थोडी वरच्या बाजूला आलेली दिसत आहे तर ती अशी थोडी खाली दाबून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण रिंगला व्यवस्थित कपडा बसवून घेऊ शकतो. हा या कपड्याचा तुम्ही पाहू शकता कसा आवाज येत आहे. एवढा जर कपडा तुम्ही टाईट केला तर तुम्हाला वर्क करताना तुमचा हा कपडा धाग्यात अडक सुईमध्ये अडकणार नाही आणि तुमचे धाग्याचे जे टाके सिल्क थ्रेडचे असो किंवा जरी थ्रेडचे जे टाके आहेत ते व्यवस्थित येतील. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you.